तुम्हाला दिसलाय किती महिने झाला राव दाजीचा व्हिडिओ नाही काय नाही राव. विचारच केला बरं का दाजीने की आपल्याला सोशल मीडियावर यायचंच नाही. पण काय करू भावानं बहिणीनं, गेल तर राग आणि विचारच नव्हता केला मी, काय होईन ते जाईन म्हणलं. पण काय आहे माहिती का, जरा बसतो व्यवस्थित. बरं कसं वाटतंय भावानं बहिणीनं तुम्हाला आज दाजी तुम्हाला व्हिडिओ टाकतोय, तुमच्या समोर येतोय, कसं वाटतंय भावानं बहिणीनं दाजीला सांगा, नक्कीच कमेंट करून सांगा. आता मी बघायचो बायकोचा व्हिडिओ रोज रोज तुम्ही कमेंट करायचा टाकायचा, दाजी कुठे ये, दाजी कुठे ये, दाजी कुठे ये. मी मात्र रोज आहे ना बायकोचा व्हिडिओ बघत शिवरात नव्हतो, काय चाललंय काय नाही, भाऊ बहीण दाजीची आठवण काढतात का नाही. हा आणि त्यात तुम्हाला तर माहिती आहे की आता कसं आहे, श्रावण महिना चालू आहे आणि दाजीने हे अवतार काय केलाय बघा तुम्ही, दाजीची दाढी वाढली.
मग काय दाजीला दाढी करायला काय त्यांनी हात धरले ते काय?
हा
दाजीला दाढी करायला त्यांनी हात धरले ते?
पण माझी इच्छाच खुटली चांगलं राहायची
आणि मग ती तुमची फुटली, त्यांनी काय करायचं? का उपकार करता का त्यांच्यावर दाढी नाही करून? होय.
नाही. पण तुला कोण काय म्हणलंय का, काय बोललंय का?
नाही नाही, तीच म्हणलं का उपकार करताय का काय त्यांच्यावर तुम्ही दाढी नाही करून? हा, का त्यांनी तुम्हाला पैसा पाठवा का दाढी करायला? हा,
अरे आजच 2-3 महिने झालं माझा व्हिडिओ येत नाही तर
आणि मग नाही आलं म्हणजे ते तुमचं काम आहे, तुम्हाला करायचं नाही तुम्ही ठरवायचं.
झालं बा सुरू.
मग झालं का नाही सुरू, झालं का नाही सुरू, काय झालं का नाही सुरू?
एक तर आजच घरात पाऊल टाकलाय आणि त्यात लगेच तुझं झालं का?
उपकार नाही केलं माझ्या घरात पाऊल टाकून. पावसा पाण्याचं कुठंतरी पडलं असतं, काय म्हणतात गारट्या गुरट्याचं, मनाने डोकं चाललं म्हणून आला घरी. काय आम्ही सांगितलं होतं जायला?
नाही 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 नाही, मी बी खास विचार करूनच आलोय, बघावं असं म्हणलं काय चाललंय काय.
काय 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 बघणार आहे?
मग किती दिवस झालं मी सारखा व्हिडिओ बघतोय, सारखा बघतोय, रोज रोजच नवीन नवीन साडी, रोजच लिपस्टिक, कानातलं वेगळंच.
नाही तीच म्हणलं काय बघताय? आणि मग बघताय, मग सगळीच बघतात. मग मी आणलंय, मी लावणार, नाचणार, काय बी करणार.
हा
तुम्ही दिलंय का? दिलं का?
मी म्हणलोय का तुला काय?
दिलं तर बोलायचं, दिलं नाही म्हणल्यावर गप्प बसायचं.
रोजच एवढा नटापटा, एक दिवस खडा नाही.
अगं बया, अवर रोज नवीन नेसणार, रोज नवीन नेसणार, काजळ फासणार, लाली फासणार.
रोज दाजी बघत आहे, दाजी म्हणलं का
काय तुमचं म्हणणं? काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे म्हणजे?
बोलायचंच नाही.
नवराई देणार धर, नवराई कसला नवरा म्हणजे?
हा कसला नवरा? काय नवऱ्याने नवऱ्याचं फर्ज केलं तवा नवराय नवराय लावलं. हा
हे बघ, माझी काय म्हणजे काय, मी काय मूड नाही माझं, मी हे केलेलं आहे. मला भांडण तांडण तुझ्याबरोबर काय करायचं नाही, काय नाही. मी आलोय,
मग कशाला लालीच लावती, लिपस्टिकच लावती?
मी खास बघायसाठी आलोय माझ्या लेकरा बाळांचं काय चाललंय.
हो हो हो.
आणि ही रोजच नटती, काय भानगडी?
हा, माझ्या लेकरा बाळांना, लेकरं उपाशी होती, भाकरी घातली नाही मी त्यांना.
आणि मी आज भावांना सांगणार दाजी कुठं होता आणि कुठं गेला होता.
कुठं का जायना, काय करायचंय भावा बहिणीला?
त्यांची काळजी, त्यांना काळजी आहे ना दाजीची. इतके दिवस झालं दाजी नाही.
तर परे कडपाय
अरे देवा.
काय ते तोंड आणि काय ते डोळ, काय ते नाक आणि काय ती विचारपूस.
पण आज सोशल मीडियावर सगळ्याच भावा बहिणींना आवडतोय दाजी, हाही अवतारच आवडतो.
आवडतोय ना? मग बसा.
मग तर आज भावांना कसं काय वाटतंय आज?
लय भारी वाटतंय भावा बहिणीला. आज ज्या चार भाकरी ज्यादा जाते, काय म्हणणं आहे तुमचं?
काय
नाही ते तर म्हणलं आज चार भाकरी भावा बहीण ज्यादाच खाते तुम्ही आलाय म्हणून.
काय बोलायचं मग आता? भाऊ बहिणी चार घास ज्यादा, चार भाकरी ज्यादा खात्यात.
काय बोलायचं आणि मग नाही तीच म्हणलं.
अरे एक खुशी असते, एक आनंद असतो.
नाही नाही, त्यांच्या उपकार केलं तुम्ही येऊन.
इतके दिवस झाला दाजी कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला, सोशल मीडियावर नाही.
नाही तीच म्हणलं त्यांच्या उपकार केलं तुम्ही.
हा आपण एखादा सांगते ना दाजी इकडे गेलाय तिकडे गेलाय,
मी का सांगू? जिकडं गेला तिकडं जाऊ परता म्हणलं, लगीन केलं म्हणलं, गेला लग्न करून बायको करून म्हणलं. म्या काय चुकलं माझं? हिथं असला तर म्हणेन हाय माझ्या लेकरात हाय, माझ्यापाशी हाय. हिथं नसला तर म्हणणार लग्न करून गेला कुणा संग, मला माहित नाही, मला इचरू नका. मी स्पष्ट सांगून टाकलंय, माझ्यापाशी असला ना नवरा तरच मी म्हणणार की माझ्यापाशी हाय. माझ्यापाशी नसला ना तर मी सांगणार गेला कुणाच्या माग, मला माहित नाही, बोंडा घोळ. हा हा.
काय म्हणायचं? अरे एखादा विचार करते की आपला नवरा किती दिवस झाला गेलाय, बर खातोय पितोय का उपाशी आहे का काय करतोय काय नाही.
काय विचार करायचा सोडून दिलाय म्या. काय नाही, उपाशी राहत नाही कोणी, कुणी उपाशी राहत नाही. हाटीला आहे तर साऱ्या रस्त्याने फुटा फुटावर, त्याला काय?
आणि त्याला बी हेच लागतं ना.
आणि मग ती ही असल्याशिवाय आहे का? आजकाल जन्म झालेलं लेकरू रुपया घेऊन दुकानात जात या, आणि एवढं मोठं तुम्ही असताना तुमच्यापाशी पैसा नाही. तुम्ही लय चाबर दिसताय असं नाही, नाही नाही म्हणायचं. काय म्हणतात, येऊन केळ खायची काम करता तुम्ही.
असं का?
हा
तुलाच माझा स्वभाव कळला.
कळला,
हा, म्हणजे भावा बहिणीला आतापर्यंत कळला नाही.
लय उशिरा कळला.
नाही त्यांना माझा साधा सिंपलपणा आतापर्यंत त्यांना दिसला नाही.
अगो बाया, दिसत तसं नसतं म्हणून तर जग फसत.
असं होय.
अशी म्हण आहे माणसाची, ऐकून आहे का?
त्यांचा आहे विश्वास माझ्या, मी साधा सिंपल आहे पहिल्यापासून.
हाय की विश्वास? हो, द्या पटवून. हाय विश्वास तर मला आहे ना माहिती, माझा बी तेवढाच विश्वास आहे की.
बरं गप बस ना आता, काय तो गुऱ्हाळ गायची गरज होती का तुला?
आणि मग गुराळ गायची काय केली आज म्हणता, लाली एक मॅचिंग केली, लालीच लावली, लिपस्टिकच लावली, कणाकण पैशानी ऑर्डर म्या केली, म्या मागिवली आणि म्या वाटाला फासली. काय म्हणणं आहे तुमचं? दिल्या नोटा मला आणायला.
अरे पण चार माणसात लग्न लावलंय, अधिकार आहे मला विचारायचा.
चार माणसं येऊ दे इथं, तुडावती कचा कचा पायाखाली घालून. चार माणसं बाजार नाही देत आणून मला महिन्याला 8 दिवसाला. चार माणसं, चार माणसाचं कौतिक सांगाय आली गेली वाजवून अशी अशी अक्षदा फेकून तिकडं काय होईल आणि काय नाही त्यांनी विचार केला का?
अरे पण साधी अशी श्रीवंत आपल्या तालुक्याला गेली, गावात गेली, इकडे तिकडे गेली तरी तुला विचारणार कोणाची बायको आहे? संजय तुपेची बायको आहे. ही ध्यानात धर जरा तू. हो.
काय नाही, पूनम तुपे म्हणून ओळखत्यात मला आता. पूनम तुपे माहिती झालंय त्यांना.
बर.
हो हो, असं ना घालू म्हणतो.
हा. त्या दाजीमुळे तर तू ये.
हा हा हा.
काय
आणि दाजी माझ्यामुळं आहे, मी जरी दाजीमुळं असली तर
मी नाही म्हणत, मी नाही म्हणलो काय तसं. मी काय भावा बहिणीला तसं म्हणतच नाहीये की हा.
देणं घेणं असलं म्हणजे तुमच्या बापाला माझं देणं होतं. आणि तपला खिसा गरम असला ना मग हिंडतो इकडं तिकडं तिकडं इकडं शायनिंग हाणत गरीब गाय होऊन.
अरे अजून बी राहिलं असतं तिकडं, पण तुला सांगतो पैसे संपलं खिशातलं म्हणून तर आलो, नाही तर.
मग जा की, कुणी अडवलंय? आणि आता मी इडी दिसते काय बोळ्यानं अशी दूध दूध पिते का काय अशी, तेव्हा तुम्हाला देईन पैसे. <laughs> लय हुशार झाली आता मी पण. <laughs> कळलं का?
ते पिक्चर पाहिला का तो कोणता?
<laughs> कोणचा?
तो काय
<laughs>
किरकिरे किरकिराचा पिक्चर बघितला का?
हो हो हो,
त्यासारखं तू ऍक्टिंग हसायला लागली तुम्ही.
मग कळतं की मला.
चंद्रमुखी वाणी हसते.
हा
दुर्गा दुर्गा दुर्गा, मी सांगते की नाव दुर्गा दुर्गावानी.
दुर्गा.
आणि तुम्ही त्या इमानदार नळी आणणार. हा मला लागला सांगा जा.
बरं बाद झाले काय उगं मग दाजी आलोय मी आज इकडं. काय गोडधोड करावा घरात काय आहे मग काय जरा
काय नका आम्हाला सांगू. लय कना कना बाजार तुटूस तर पिशव्या घेऊन आला. आला घरी मग सांगायला लागला 100 वेळा तुटूस तर अशा तुटल्या पिशव्या खाली पडल्या तुटून. एवढे गठुडे घेऊन आला. कांदवणी करून खात्यात लेकर कांदवणी. ते काय कांदवणी करायला लावलंय मी.
काय बाजार फिजार आणता येत नव्हता का?
मी काय बस की बस की सांभाळली तर सांभाळली, आता सांभाळा की तुमची लेकर.
मग तुला नाही खाता आलं आणि मी नसतो आज आलो मग
नसता आला तर मग बोंबलत हिंडला असता तिकडं.
माझं जाऊ दे, पण लेकरांना काय खायला
नाही तीच म्हणलं.
नाही.
काय
दोघांचा परपंच आहे, एका जणाचा नाही परपंच.
नाही दोघांचा होता, आता संपला. मस्त करायचं तर केलं, आता नाही होत मला. आता मला सांभाळा.
याला आहेत का पैसे?
काय
याला आहेत का पैसे नटायला याला त्याला तुला ऑर्डर करायला
कशाला मग स्वतःच्या कष्टाने नटती देत नाही तुमच्या खिशातलं काढून, तुमच्या खिशातलं देत नाही काढून म्हणलं तीच म्हणलं.
बाजारलाच पैसे नाही
स्वतःच्या कष्टावर नटती या.
तुला नाही असे मोठ्या कोणी सांभाळते मला म्हणले
आणि मग त्यांना आतापर्यंत मी सांभाळले, कुणी सांभाळले? तुमच्या वाणी कुठे पिशव्या भरून अशा अशा पळू पळू गेली इकडं तिकडं तिकडं इकडं.
काय तू ह्याच कारा पारा गेली तू.
मी माझ्या माग किती तुमचा कारभार असला तरी मी घर सोडते, मी सोडते घर. हा का तर मला त्यांची आस आहे ना, लेकरांची काळजी आहे. तुमच्यासारखा निष्काळजी बाप मी आज बघितलं, आज नाही लय दिवस झालं बघितलं.
ए शांत बस.
ए म्हातारे
काय हाय करावं बाबा बघा राव तुम्ही आवाज मारा माया पुढं नुसती हे हे काय का आहे का नवऱ्याचं काय चालून देते का काय? कसं हिच्या बरोबर राहायचं हो म्या नाही हो एखादा माणूस यायचाच नाही.
आला हज्जा मजा करून, हज्जा मजा करायला गेला होता तुम्ही.
केली माझ्याकडे होतं पैसे म्या केली.
हा मग केली ना, मग गिळायला बी तिकडच जा.
तू कशी आता म्हणले मी बा तू कशी आता म्हणले की मी पैसे माझ्याकडे होतं मी नटापटा करीन नाही तर काय करीन तुला काय तुम्हाला काय करायचं तुला काय करायचं मी
आणि कोण तुमची जनता पार्टी सांभाळायची?
तुझा नाही रे तुझी नाही रे जनता पार्टी.
माझी वय बापाचं कर्तव्य असत जनता सांभाळायची.
असं कोणत्या पोथी पूर्णात लिहिलंय का बापाचं कर्तव्य असतं म्हणून?
लिहिलंय लिहिलंय पोथी पूर्णातच लिहिलंय.
हा आईचं काय नसतं नाही आईचं नुसतं ठुमकून एका जागा नाही नाही आईचं काम काय एका ठुमकून एका जागेवर गादीवर बसून आईचं खायचं काय होय.
मग आईने सगळं करलं ना.
असं काय पोथी पुराणात दिलंय का बायकोनी खाटावर बसून याच्यावर दिवाण हे काय म्हणतात ह्याच्यावर बसून आपलं नवऱ्याच्या जेव्हा चार घास खायचं, असं काय दिलंय का कोणत्या पोथी पुराणात?
हा, नाही तर काय बरं नवऱ्याने झोक्यातच टाकले मला.
परपंच आहे म्हणजे दोन्ही बी हाका, दोघा जणांची बी हाकायचं असतं.
चारदा असे असे हलवायला लावले ते, असे झोक्यात टाकून चौपाळ्यात हलवायला दोन आहे त्या नवऱ्याने. तोंडन पिंड वाकडं करूच नका.
कष्ट करून करून पार बेकारी झाली माझी, पार चेहराचं काय झालंय अंगावर
ती खाणं बोकडाचं नांग लाकडाचं, त्याला आम्ही काय करणार?
काय खाणं वाकडाचं अंग लाकडाचं, खाणं वाकडाचं अंग लाकडाचं गेलं ना माझं शरीर पार हे झालं ना मग टेन्शन घेऊन घेऊन.
मग जसं लगीन झालंय, जसं लगीन झालंय तसं तर असलंच पदरात पडलं होतं माया खोकाड. तवा काय ते तालमीत उतरत होता काय लंगुट्या नेसून?
तू काय मला बोलून देणार आहेस का?
नाही तीच म्हणलं नाही, लंगुट्या नेसून तालमीत उतरत होता काय?
नाही नाही, तू काय मला बोलून देणार आहेस का?
मी नांदाय आली का?
तू काय मी एक शब्द बोललो म्हणजे तू 10 शब्द बोलणार माझ्यासमोर.
मग जे आहे ते आहे सत्य.
हे जाऊ का मी बाहेर उठून?
नाही, मी ज्यावेळेस नांदाय आली त्यावेळेस आखाड्यात कुस्त्या लढत होता का तुम्ही? लंगोट्या नेसून उतरत होता का आखाड्यात? मग तीन वेळा मला का ते तब्येतीतच काय सांगत असत?
डोकं दुखायला लागलं, डोकंच दुखायला लागलं माझं.
घ्यायचं फोडून मग लागलंय दुखायला. तीन वेळा त्या तब्येतीच सांगताय बाया, तब्येतीच काय झाली माझी तब्येत, काय झाली तब्येत, काय झाली तब्येत.
सोडते का? अरे खोकडावणी झाली ना तब्येत आणि काय
मग ती पहिल्यापासूनच तसं आहे, मी काय करणार आहे त्याला?
काय बोलावं?
काय बोलू नका. आलाय तर गुणाने राहण, गुणाने जा. कुठं होता इतक्या दिवस तिच्याबरोबर?
आलंच का परत इकडे?
मग आलं का परत तिथंच म्हणजे?
मग आलो एक तर नीट गपजक मारायची बोलायची, तर आज आलाय बा माझा नवरा, आपलं दोन घास खा.
अगो बाया, नवऱ्याला वाटतं की हिला माझ्याशिवाय कुणीच नाही. द्या सोडून विषय, विषय सोडून द्या. हा झालं, गेलं आता. काढायच्या टायमाला मस्त काढला तरास, आता नाही.
सुस्ती लागली काय?
अरे हात मार मुरगाळा, अरे हात मुरगाळा. सांगायला का तुमच्या आईला काहीतरी दोन गोष्टी समजून जरा. बाप आलाय बऱ्याच दिवसातून आज आणि खुशाल बायको चढायला लागली माझ्याबरोबर.
हात लावायचं काम करायचं नाही, नाही तर मुरगळून ठेवीन असं.
काय झालंय माहिती का?
काय झालं?
तू झालाय नवरा आणि मी झालोय बायको, त्याच्यामुळं काय झालंय,
हा राईट राईट राईट, बराबर. बसा गप.
काय बघता तसलं मांजरावाने डोळं घेऊन पांगुळ पिंग्यावानी.
नसतं आलं तरी बरं झालं असतं बापा.
अगो बया, नसतं आलं नसतं आलं, काय गुलाबजामुन घेऊन आला वय मला तेव्हा मग तीन वेळाच नसतो आलं तर. आणि मला हा भेटला नसतं काय तेव्हा काय झालं काय झालं काय करावं बाया.
आला का तिकडे मी मला वाटायचं की चला बुवा बायको आपली वाट बघत असते आठवण काढत असते.
हा, हो बघत होती पहिली, आता नाही बघत. पहिली बघायची.
वाटायचं मनात की बाबा आपण व्हिडिओ बघतो म्हणूनच आपल्यासाठीच नटते का काय असं मला वाटायचं.
हो, तिथं जवळ बसलं तरी तुम्हाला माझा वास यायना, हुंगा ना तुम्ही आणि येळे मधनं हुंगायचा जा की तिकडच वाटा तिकडच.
परत वाटायचं
आता मगाशी मी बळच काय म्हणतात का नाही जवळ येऊन तिथं बसली मी तर कितीतरी मखडाय ना आखडाय लागला जणू काय माझ्यासारखा हिरो कोणीच नाही, माझ्यासारखा हिरो कोणीच नाही.
बरं ये बस
नाही आम्हाला बसायचं नको, आम्हाला बसायचं, आम्हाला बसायचंच नाही तुमच्यापाशी
ये ये. तुम्हाला शिवू नाही घ्याय ना लागा यांची.
अजिबात, आम्हाला बसायचंच नाही. तुम्ही त्या सोफ्यावर असला तर मी ह्या सोफ्यावर बसेन, तुम्ही ह्या सोफ्यावर असला तर मी त्या सोफ्यावर बसेन.
ये बर जाऊन दे कशाला मात्र.
नाही बसायचं, अजिबातच बसायचं नाही.
ये बस म्हणतोय ना तुला मी.
नाही बसायचं म्हणलंय ना मी.
काय बा आता माया नशिबात दुःख बघ.
काय माया नशिबात, माझं बी नशीब नव्हतं चांगलं. काय पळून चालला काय पावसात?